मित्रांनो, डायरेक्ट आपण अ, तीन दिवसांनी आलोय जिममध्ये. तर अ, विषय असा होता प्रॉब्लेम की आपण गावाकडे गेलो होतो, जे आपले एक व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे मी ज्वारी काढायचा. तर तो ज्वारी काढायचा काम होतं, तर त्याच्यामुळं आपण दोन तीन दिवस जरा रेस्ट दिली बॉडीला आणि आज परत स्टार्ट करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आपण की नाही का चेस्ट मारायची परत आपण पुशअप्सपासून स्टार्ट करू. तर तो दिवस आज आलाय, तर आज करू आपण स्टार्ट. दरवेळेस सांगतो, सगळ्यात आधी वॉर्मअप करायचं आपल्याला. वॉर्मअप झाल्याच्या नंतर आपण जोर डिप्स मारू. आणि जोर डिप्स हे आहे ना एक म्हणजे वर्कआउटच आहे, म्हणजे एक सेटच तयार असतो त्याचा. लोक म्हणतात की वॉर्मअप्सला जोर डिप्स मारणं गरजेचं असतं, पण जोर डिप्स मारणं पण ना हा एक चेस्टचा एक सेटच आहे, सेट. तर वॉर्मअप झालेलं आहे, आता सुरुवात करू आपण. पहिलं जोर मारू, जोरचे असे वीस वीस सेट घेऊ. पहिलं जोर मारू, मग डिप्स मारू, त्याच्यानंतर मग ह्या मशनीवरती येऊ आपण. इक्लाइन, डिक्लाइन आणि फ्लॅट या दोन मशीन ह्याच्यावरती मारू डंबेलने. बारसाठी बारसाठी पण आहे ऑप्शन. तर घेऊ आपण पहिलं सगळ्यात आधी जोर मारू. जोर मारताना बरोबर आहे ना, असं एक एवढा एवढा डिस्टन्स ठेवायचा बरोबर, एक अशी हे घ्यायचा, एवढा अंतर घ्यायचा आणि शोल्डरच्या लाईनीत बरोबर आपला हात आला पाहिजे. शोल्डरच्या लाईनीत बरोबर हात पूर्ण मागे जायचं. तर जोरचं सेट बी कंप्लीट झालेलं आहे. आता पुशअप्स घेऊ, डिप्स त्याचे पण आपण तीन सेट मारू वीस वीसचे. त्याच्यानंतर मग आपण मशनीवरती जाऊ. आणि हे जे आहे ना पुलअप्स हे आणि हे डबल बार, या दोन गोष्टी पण आपण मारणार आहेत. पुशअप्स मारताय ना हात सेम ठेवायचं, सेम अंतर घ्यायचं हाताचं. फक्त जे आपण जे असं होत होतं ना जोर मारायला, फक्त ते स्ट्रेट चेस्ट खाली घेऊन जायचे. जे आपण जोर असं मारतो ना तर ते न करता फक्त हे करायचं.
तर ह्याचे पण वीस वीसचे तीन सेट घ्यायचे, सेम जसं जोर मारलं तसं डिप्स मारायचे. चला झाले आता डिप्स पण आपले मारून. आता त्याच्यानंतर पुलअप्स घेऊ आणि डबल बार घेऊ. त्याचं पण काही जण आहेत ना असं लांब पकडतात, असं लांब पकडतात, त्यांना वाटतं की लांब पकडल्यावर बॅक बाहेर येईल जास्त, तर असं काही नाही, सेम शोल्डरच्या लाईनीनच पकडायचं. हे पण आपण नॉर्मली जसं हात वर करतो ना तसं हात वर करायचं आणि पकडायचं. कंप्लीट. चला आता डबल बारचा सेट घेऊ. ह्याला आमच्या इथं डबल बार म्हणतात, डबल बार. बाकी बऱ्याच ठिकाणी काय काय वेगवेगळे नाव असतील त्याचे. तर आपण हे मारायचं असेल ना तर ह्याच्यासाठी ना फोरआर्म्समध्ये पॉवर पाहिजे तेव्हाच हे मारायचं, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांचे ना शोल्डर इंजुरी किंवा हात फ्रॅक्चर असे प्रकार होतातच ह्याच्यावरती. त्याच्यामुळे हे मारायचं असेल ना तर पुशअप्स आणि जोर, म्हणजे जोर आणि डिप्स या दोन गोष्टीवरती जास्त फोकस करावा लागतो, तेव्हा हे एकदम परफेक्ट जातं. तर चला पुलअप्स आणि डबल बार दोन्ही सेट झालेत. आता चेस्टचा सेट घेऊ आपण. हा चेस्टचा सेट सगळ्यात आधी आपण चेस्टसाठी फ्लॅट बेंच घेऊ. थोडा बेंचची अवस्था खराब आहे पण ठीक आहे, चालतंय, नसण्यापेक्षा असलेलं बरं. तर आपण सुरुवात डंबेलनेच घेऊ, नको आपल्याला नाही का जास्त ह्याने मारायला, तर डंबेलने सुरुवात करू. सेकंड सेट घेऊ आता. फर्स्ट सेट कंप्लीट झाला, सेकंड सेट घेऊ. कधी पण एक लक्षात ठेवायचं, हे जेव्हा आपण खाली घेतो ना तेव्हा एकदम स्लो डाऊन करायचं, नंतर अप करायचं. स्लो केल्याने ना प्रेशर चांगला पडतो चेस्टवरती. लास्ट सेट आहे हा. अख्खा घामाघूम होतोय, उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं. आणि खरा वर्कआउट म्हणजे वेट लॉस करणाऱ्यांसाठी ना उन्हाळा हे सीझन बेस्ट आहे, कारण घाम पण जास्त येतो, जेवण पण कमी जातं आणि नुसतं पाणी वगैरे पितात माणसं, तर त्याच्यामुळे उन्हाळा चांगला आहे वेट लॉस करा. आता आपण डिक्लाइन बेंच मारू, जो असा वरती असतो, त्याच्याने इथे भारी हे पडतो, प्रेस पडतो.
याचे पण आपल्याला तीनच सेट घ्यायचे. सेकंड सेट आहे, थोडंसं वेट जास्त आहे त्याच्यापेक्षा, एक प्लेट जास्त आहे. कंप्लीट. आता लास्ट सेट आहे एक हा वाला. ह्या सेटनी ना हा जो वरचा जो भाग असतो ना, हा वरचा चेस्टचा, त्याच्यावरती प्रॉपर आपण कंप्लीट करून टाकू. चला आता फ्लॅट फ्लॅट बेंच घेऊ आपण. ह्याचे दोन इक्लाइन डिक्लाइन झालं तर फ्लॅट घेऊ. फ्लॅटसाठी दुसरा सेट. तर आजचा वर्कआउट आपला कंप्लीट झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपण स्ट्रेचिंग करू आणि उद्यासाठी आपण लेग्स मारू. लेग्ससाठी आपण थोडंसं रनिंग करू, एक दोन तीन किलोमीटर वॉकिंग करू. त्याच्यानंतर येऊन आपण इथं जोर बैठका मारू. आणि उद्या काय नसणार आहे त्याच्यामुळं आपण सकाळीच करू. तर सकाळी अंधार असेल, अंधारात शूट करू, बघू जमतंय का नाही आपल्याला. जर का झालं तर करू आपण आणि बैठका वगैरे मारू. स्वतःसाठी वेळ काढा आणि जर का सुट्ट्या झाल्या तर गेलेली वेळ ही भरून काढा, पण वर्कआउट करा. तर कंप्लीट झालेला आहे चेस्टचा वर्कआउट. तर उद्यासाठी आपण तयारी करू आणि यो यो हनी सिंग.